नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अशोक Todkar, Todkar Havaman Andaj. आज आपण ग्राफिकच्या माध्यमातून पावसाचे जे अलर्ट आहे, पाऊस कुठपर्यंत मजल मारणार आहे, वाऱ्याची जी जोर आहे, वाऱ्याची जी दिशा आहे, ही डायरेक्टली तुम्हाला ग्राफिकच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आणि नकाशामध्ये दाखवल्यामुळे तुम्हाला तुमचा एरियासुद्धा सांगायची गरज पडत नाही. अक्षरशः तुम्ही त्या जिल्ह्यानुसार तुमची जी दिशा आहे, तुमची जी बाजू आहे ती व्यवस्थितरित्या समजू देखील शकतायत. तर मित्रांनो, हे जे चित्रीकरण आहे हे आहे 25 तारखेचं, म्हणजे आजचंच. तर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये दक्षिण भागामध्ये वातावरण सक्रिय व्हायला दुपारचे 3 ते 4 वाजतील. नागपूर, गोंदिया, भंडारा तसेच लातूर परिसर आणि नांदेड परिसरामध्ये सुद्धा दुपारनंतर दिवस मावळता आपल्याला ढगाळ वातावरण देखील पाहायला मिळणार आहे. ठीक आहे, तर चंद्रपूर गोंदिया भागामध्ये हे सकाळपर्यंत वातावरण आणखीन धुरकट किंवा ढगाळ असलेलं पाहायला मिळेल. छत्रपती संभाजीनगर, अकोला, बुलढाणा तसेच नगर, बीड जिल्ह्यामध्ये वातावरण सर्वाधिक ढगाळ होऊन वाऱ्याचा जोर सर्वाधिक जास्त असेल आणि पावसाची शक्यता 25 तारखेला या भागामध्ये नाही. तर हे चित्रीकरण आहे 26 तारखेचं. तर 26 तारखेला वाऱ्याचा जोर जो आहे तो लातूर भागामध्ये, नगर भागामध्ये, छत्रपती संभाजीनगर भागामध्ये, सोलापूर, सांगली भागामध्ये तसेच बीड, जालना, केज, धारूर, वडवणी, माजलगाव, आष्टी, अंबड तसेच घनसावंगी परिसरामध्ये अति जोराने वारे वाहतील. त्यामुळं आपण लाईव्हच्या दरम्यानसुद्धा पाणी देऊ नका, पाणी देण्याचं टाळावे. उंच वाढणारी पिके तसेच आणखीन काही ज्वारीसारखे पिकं, गव्हासारखे पिकंसुद्धा वाऱ्याच्या वेगाने पडू देखील शकतात. पावसाची शक्यता तीव्रता मात्र पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र 26 तारखेला नाही आहे. तर 26 तारखेला सकाळपर्यंत किंवा 27 तारखेला सकाळी पहाटेपर्यंत कुठल्या भागामध्ये पाऊस राहू शकतो हे देखील तुम्ही मॉडेलच्या साहाय्याने पाहू शकता. तर हा जो ब्ल्यू कलर आहे, आकाशी कलर आहे, निळसर कलर आहे, या भागामध्ये हा पाऊस दाखवत आहे. तर आपण सविस्तरपणे याला झूम करून, झूम आउट करून देखील दाखवण्याचा प्रयत्न करू. तर विचार करा, आता अकोला, अमरावती या भागामध्ये सर्वाधिक वातावरण बिघडलेलं असणार आहे. वाऱ्याचा जोर आहे तो पावसामुळे अधिकसुद्धा वाढत जाणार आहे. तर मित्रांनो, हा जो पाऊस आहे हा छत्रपती संभाजीनगरच्या काही तालुक्यामध्ये हलक्या सरी, जसं आपण लाईव्हमध्ये सांगितलं त्या पद्धतीनं. तर दुसरीकडचा जो भाग आहे तो म्हणजे जळगाव, बुलढाणा, भुसावळ परिसरातसुद्धा आपण काल सांगितलं की इकडनंच तो सुरुवात करेल. तर या भागामध्ये हलक्या सरी कोसळल्या जात आहेत. तर चिखली परिसरामध्ये मागच्या वेळेसारखं चित्र होईल, तर अक्षरशः मॉडेल तेच दाखवतंय. आणि जो देऊळगाव मही, देऊळगाव राजा, सिंदखेड राजा परिसरामध्ये हे पास स्पष्टपणे दिसतंय की इथे हलक्या सरी आणि वाऱ्याचा जोर तो जास्त प्रमाणात दाखवतोय. मात्र मॉडेलने आज थोडा वेगळा परिसर दाखवला आहे. तारगाव, नारखेडा, तेलगाव, पानेवाडी याही परिसरात हलक्या ते मध्यम सरींची शक्यता देखील स्पष्टपणे व्यक्त करते. आता इकडे झूम करूयात आपण अकोला, खामगाव, अमरावतीकडे. इकडे मात्र अचलपूर साईडला, अमरावती साईडला, उंबरखेड साईडला तसेच मूर्तिजापूर, अकोला परिसरातसुद्धा गारपिटीच्या रडारवरती आहे असं सुद्धा मॉडेल व्यक्त करत आहे. आणि आर्णी परिसर जो आहे, आर्वी परिसर जो आहे, इथे सुद्धा काही भागात गारपीट होण्याची शक्यता आहे. मोर्शी परिसर, वरुड परिसर, नारखेड परिसर, सोनेर परिसर, पारश्वरी परिसर याही भागामध्ये भंडाऱ्याच्या गारपिटीची शक्यता मॉडेल स्पष्टपणे व्यक्त करत आहे. तर अकोल्याची जी मजल आहे ती खामगावपर्यंत आहे, काल देखील आपण सांगितलं आहे. पातूर परिसरात सुद्धा जोरदार वाऱ्यासह जोरदार सरी कोसळतील, पावसाची शक्यता मध्यम ते स्वरूपाचा असेल अशी सुद्धा मॉडेल व्यक्त करत आहे. मेहकर परिसरापर्यंत हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे, मात्र लोणार परिसरापर्यंत वातावरण सर्वाधिक ढगाळ राहील, पाऊस धोक्याचा आहे असं मॉडेल व्यक्त करत आहे. जालना जिल्ह्यामध्ये परतूर, मंठा, घनसावंगी, सेलू परिसरातसुद्धा, अंबड परिसरातसुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याचे संकेत देखील दाखवत आहे. गारपिटीचा रडारवरती मात्र हा भाग नाही. अकोला परिसरामध्ये दुसऱ्या दिवशी म्हणजे 27ला सुद्धा गारपीट तसेच जोरदार वारे हे पण दाखवत आहे. दुपारनंतर वातावरण पांगण्याची शक्यता तितकंच मॉडेल व्यक्त देखील करत आहे. मित्रांनो, याहीपेक्षा आज आपण लाईव्हमध्ये आणखीन सविस्तर सांगू, काल देखील सांगितलं आहे. त्यामुळे मॉडेलने जेवढा दाग दाखवला आहे त्यापेक्षाही कमी राहणार आहे, कारण की हे थर्ड पार्टी ॲप्लिकेशन आहे. फक्त तुम्हाला दिशा कळावी कोणत्या भागामध्ये हे सक्रिय होणार आहे, यासाठी हे थर्ड पार्टी ॲप्लिकेशनचा आपण आज पहिल्यांदाच वापर देखील करत आहोत. 28 तारखेला चित्र थोडं कमी होईल. चंद्रपूर, नागपूर, गोंदियाच्या भागातला धाक जो कमी होईल, मात्र छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर, पुणे, नाशिक परिसर, नगर परिसर, बीड, अंबड, घनसावंगी, आष्टी, मंठा, लोणार तसेच वडवणी, परभणी परिसरामध्ये ढगाळ वातावरण राहील, धुळीचा फटका आहे. 29 तारखेला पुन्हा एकदा एक लोकल प्रेशर तेलंगणा मार्गे बनत आहे, त्यामुळे नागपूरसारख्या ठिकाणी परत एकदा 1 2 1 29 मार्च, 29 फेब्रुवारी ते 1 मार्च दरम्यान ढगाळ वातावरण राहून हलक्या सरींची शक्यता त्याही तारखेला वर्तवण्यात येते आहे. तर मित्रांनो, 2-3 तारखेनंतर पुन्हा एकदा वातावरण बिघड, त्याचाही आढावा आपण देऊयात. तर तुर्तास धन्यवाद. तर सरळ सरळ थोडक्यात सांगायचं म्हणलं तर खामगाव परिसरामध्ये जो उत्तरेकडील भाग आहे या भागामध्ये पावसाची शक्यता आहे. तसेच नागपूर परिसर, अमरावती परिसर, यवतमाळ परिसरामध्ये काही भागामध्ये जसं की पुसद, डिग्रज परिसर असेल याही भागामध्ये गारपिटीची शक्यता वर्तवण्यात येत आहे. अमरावती, मोर्शी, अचलपूर परिसरातसुद्धा गारपिटीची शक्यता मॉडेलनुसार वर्तवण्यात येत आहे. अकोला परिसरामध्ये तेल्हारा वगैरे जो काही भाग असेल अजूनही स्पष्ट सांगण्याचा प्रयत्न करेल. अचलपूर, खामगाव, कारंजा लाड याही भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता देखील आहे, मात्र नुकसान करेल एवढी करंजा लाडमध्ये शक्यता कमी दिसते. आणि अचलपूर, अंजनगाव, अकोट, अंजनगाव अकोटला गारपिटीचा रडार आहे. अकोट परिसरातसुद्धा काही ठिकाणी गारपिटीचा रडारवरती आहे. अमरावतीच्या जो काही भाग आहे झूम करून दाखवण्याचा प्रयत्न करेल. नांदगाव, खंडेश्वर, चांदूर बाजार, धामणगाव रेल्वे, देऊळगाव याही भागात थोडाफार प्रमाणात का होईना गारपिटीचा धोका संभाव्य शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीचा आजचा हा मॉडेलचा जो नकाशानुसार वातावरण होतं ते पण दाखवलं आहे. आणि जो धाराशिव आपण म्हणतो, धाराशिवला बरेच जण धोका सांगतायत वगैरे सांगतायत, तर त्यांचंसुद्धा मॉडेलनुसार आपण चित्रीकरण दाखवूयात. तर सोलापूर, लातूर परिसरामध्ये तुम्ही पाहू शकता कसे वारे मॉडेलनुसार जोराने वाहत आहेत. तर मित्रांनो, इथे धोका जो आहे तो खूप कमी प्रमाणात आहे. मात्र कोल्हापूर, सोलापूर सॉरी कोल्हापूर, सातारा, कोकण किनारपट्टीमध्ये हलक्या सरींची शक्यता वर्तवण्यात येत आहे. हलक्या सरी म्हणजे काही नुकसान करणारा पाऊस नसतो, हे तुम्हाला सुद्धा माहीत आहे. तर एकंदरीत मॉडेलचा असा आढावा होता. तर या आढाव्याचा तुम्ही काय कमेंट करता ते देखील मला स्पष्ट सांगा आणि आजच्या लाईव्हमध्ये तुमच्या कमेंटला आपण उत्तर देण्याचा प्रयत्न करू. कमेंट मात्र व्यवस्थित.